आदित्य, माझं तुझ्यावर प्रेम नाही, मला त्रास देऊ नको, 18 वर्षीय गायत्री हिने विनंती केली. तरीही तो गायत्रीचा पाठलाग करतच राहिला. याच त्रासाला कंटाळून गायत्रीनं पुढे काय केलं ते पहा. पन्हाळा तालुक्यातील वाघव येथे राहणारे 21 वर्षीय आदित्य पाटील काही महिन्यापासून गायत्रीचा पाठलाग करत होते. माझ्यावर प्रेम कर, मी तुला खूप सुखी ठेवेन. भर गल्लीत तो लग्नाची मागणी करत राहिला, पण मला आई वडिलांच्या संमतीशिवाय लग्न करायचे नाही असे त्याला सांगितले होते. ही घडलेली हकीकत गायत्रीने आईला सांगितले. आईने याकडे दुर्लक्ष कर आणि तू तुझ्या कामाला लाग हे आईचे शब्द ऐकून मुलीला धीर मिळाला आणि तिने आदित्यला नकार दिला. काही दिवसात गायत्रीच्या मोबाईलवर अननोन नंबरवरून व्हिडिओ कॉल आला. नवीन नंबर असल्यानं गायत्रीने हा कॉल रिसीव्ह केला आणि इथेच घात झाला. यावेळी त्याला पाहताच मुलगी मानसिक तणावात गेली. तो अश्लील भाषा बोलू लागला, अश्लील कृत्य करू लागला. यावेळी गायत्रीला प्रचंड राग अनावर झाला. क्षणाचाही विलंब न करता घरातील कीटकनाशक औषध घेतलं आणि दिलीपला म्हणाली, तू आता मला त्रास देणं सोडून दे, नाहीतर मी स्वतःला संपवून देते. अगं हे भामटे, हे फिल्मी डायलॉग माझ्यासमोर मारू नको, असं मी खूप वेळा पाहिलंय. हे शब्द ऐकून तिने कीटकनाशक औषध प्राशन केलं. ही बातमी मुलीच्या आईला कळताच तिने हंबरडा फोडला. तात्काळ रुग्णालयात दाखल केलं. परंतु रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी तपासून गायत्रीला मृत घोषित केलं. नादान मुलीनं एकतर्फी प्रेमाच्या त्रासानं कंटाळून कीटकनाशक पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. यात त्या तरुणीचा आज मृत्यू झालाय. या घटनेचा पंचनामा करून पोलीस पुढील तपास करत आहेत आणि आरोपीला लागलीच बेड्या ठोकल्यात.